श्री गुरुदत्त इंग्लिश मिडियम स्कूल शिरसगावच्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत विद्यार्थी, शिक्षकांसह कर्मचाऱ्यांनी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढून गणरायाला वंदन करून दिला अखेरचा निरोप. दहा दिवसांपासून श्री गुरुदत्त इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये संस्थापक अध्यक्ष केशव भवर, संचालक स्वप्नील भवर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणरायाची स्थापना करून विविध सामाजिक उपक्रम राबवित गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गुरुदत्त इंग्लिश मिडियम स्कूलच्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत विद्यार्थी, शिक्षकांसह कर्मचाऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत संवत्सर गावात मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात लेझिमच्या संगीताने विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाला गोदातीरी विसर्जन करून निरोप दिला आहे. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष केशव भवर, संचालक स्वप्नील भवर, रविकांत भवर, प्राचार्य दीपक चौधरी सर व सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह इयत्ता पाचवी ते दहावीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. श्री गणरायाचे विसर्जन झाल्यावर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.